नमस्कार मैत्रिणीनो, मी आले आहे मा माझ्या मैत्रिणीच्या सुनेचा डोहाळा जेवण या कार्यक्रमाला. तो कार्यक्रम ह्या हॉलमध्ये ठेवलेला आहे. जसंच आम्ही हॉलमध्ये एंट्री केली तशी आम्हाला सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती दिसली. आम्ही सगळ्या जणांनी गणपतीचं दर्शन घेतलं आणि हॉलमध्ये जायला एंट्री मारली. बघा, दरवाजामध्येच माझी मैत्रीण आमची वाट बघत बसलेली आहे, उभी राहिलेली आहे. आम्हाला बघताच खूप खुश झाली आणि पळत आमच्याकडे आली. आम्ही खूप साऱ्या मै मैत्रिणींनी मिळून गप्पा मारल्या आणि हॉलमध्ये एंट्री केली. मस्त सेलिब्रिटीसारखी एंट्री झाली, खूप मस्त वाटले. हा हॉल आहे आणि हॉलमध्ये सगळे पाहुणे मैत्रिणी पहिल्याच येऊन बसलेल्या होत्या. हा स्टेज आहे बघा, जे आई बनलेले आहे, आईसाठी ढवळ्या जेवण जिचं आहे त्यासाठी ही स्टेज सजवलेलं आहे. आणि हे आहेत आई आणि बाबा. आम्ही सगळ्या जणींनी गप्पा मारून झाल्या. गिफ्ट आणलेलं होतं ते दिलं तिची ओटी भरून. आणि हे बघा, हे तिच्या मुलीच्या आईने जे आपल्याला ढोळ्या जेवणामध्ये विविध प्रकारच्या मिठाई, सगळे चॉकलेट खायला आणतो ना, ते सगळे पदार्थ आणले आहेत मुलीच्या आईने. खूप छान असे टॉपीची बाहुली बनवली आहे आणि सुंदर असं स्टेज सजवून ठेवलेलं आहे. आता आम्ही तिची ओटी भरत आहोत सगळ्या जणी मैत्रिणी मिळून. आत्ता आम्ही केलेला सुंदर असा डान्स बघा.
या ग सख्यानो चला, या ग सयानो, आता डोहाळ मुलीचा झुला सजूया. चंपा चमेली जाई, मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. कोणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. चाहूल गोड लागे, कानात कोणी सांगे, होणार आता येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
तर आमचा डान्स झाला. आता मैत्रिणी ठरवलं आपण थोडीशी मस्ती करूया. तर ही आमची मस्ती बघा. आता मस्ती करून डान्स करून झाला. आता सगळ्यांना जोराची भूक लागलेली आहे आम्हाला. आता आम्ही मस्त जेवणावर ताव मारतोय. आ हा हा, मस्त जेवण ठेवले माझ्या मैत्रिणीने. खूप सारे पदार्थ, स्वीट आहे छानपैकी.
चला आता अशा प्रकारे आमचा डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम संपलेला आहे. तो खूप एन्जॉय केला गाईड्स. प्लीज माझ्या चॅनलवर जाऊन नक्की कार्यक्रम बघा. Bye bye. या आता जाताना सगळ्या. बाय.
तर हा कार्यक्रम आणि आम्ही केलेला डान्स तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. बाय.